पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती, असं आपलं एक पवित्र स्थान दिग्रस नगरी आणि बाबांमुळं हे विशेष या दिग्रसला महत्त्व आलेलं आहे. आम्ही लहान होतो, त्यांच्या यात्रेमध्येच येत होतो, ऐकत होतो, म्हणूनच हे भजन म्हणण्याची गोडी आवड निर्माण झाली. हे संतांची देण आहे. बाबांच्या उपकाराबद्दल बोलल्याच बाई, आता संतांच्या उपकाराबद्दल काय सांगू आता, संतांचे उपकार मज निरंतर जागविती. एवढंच काय, त्यांनी प्रमाण पण दिलं कीर्तनामध्ये की अवघे तीर्थ तया ठाया, येती पुनीत व्हावया. जगातले सगळे तीर्थ संतांच्या, सगळ्या नद्या तीर्थ संतांची वाट पाहतात. कारण की संतांची त्या गंगेमध्ये आंघोळ झाल्याशिवाय गंगेची सुद्धा शुद्धता होत नाही. ते गंगासुद्धा कुकुट नावाच्या आश्रमात, ऋषीच्या आश्रमामध्ये जात होत्या आणि तिथून मैल्या होऊन यायच्या. कारण की वाचे म्हणता गंगा, गंगा सकल दोष जाती भंगा. आज या काळाची गरज आहे मायबाप हो. फक्त आज एक झालं की थोडं आमच्या बाईला वाटलं असेल म्हणून आमच्या या दिग्रसमध्ये येऊन बाईनं आपली कीर्तनाची सेवा केली आणि त्याबद्दल घंटी बाबा आणखीन बाईच्या असंच कार्य त्यांचं वाढो. फक्त आमची आज मंडळी कमी दिसते. कीर्तन प्रवचन म्हणलं की थोडंसं कमी राहते मंडळी, परंतु जसं सोन्याच्या दुकानात गिऱ्हाईक थोडं कमी दिसते, परंतु कीर्तन भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला सांगितलं, ते मोठमोठ्या त्या दोघं एकट्याने सांगितलं. ते गीता एकट्याने सांगितलेली गीता, पूर्ण लोकांना गीता ते सांगितली नव्हती, पण ते गीता एकट्याने सांगितलेली गीता आणि सगळी जगभर झाली आता. बरोबर आहे की नाही? त्यामुळं हे तर ऐकणारे येणारे सुद्धा भाग्यच पाहिजे. भाग्यवंत म्हणो तया आणि शरण गेले पंढरी राया. भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा, निकट वास वरा संतापाई. मायबापो, या जगाचे चालक जर असतील, देवानं जरी सृष्टी निर्माण केली, पण जसं जहाज निर्माण करू शकतात जहाज करणारे विज्ञानाच्या युगातले लोक, पण जहाज चालवतील याची गॅरंटी नाही. पण त्या जहाजामध्ये असणारं होका नावाचं यंत्र जे आहे ते मात्र दिशा दाखवण्याचं काम करते. तसं ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माण केली, विष्णूनं पालन पोषण केलं असेल, शंकरजी त्याचा विनाश करतात, परंतु त्याचं चालन जे होका यंत्राचं जे काम आहे, दिशा दाखवण्याचं काम मात्र संत करतात. गुरु गोविंद दोन्ही आले, मन तल्लीन भावे झाले. आधी दर्शन घ्यावे कसे, मग प्रथम पूजावे कसे, म्हणूनच गुरुशी पूजिले आपण म्हणतो. मग म्हणून देवापेक्षा अगोदर गुरुची पूजा केली. आणि संत देवही म्हणतात की माझी जर प्राप्ती पाहिजे तर पहिले घंटी बाबांना भेटा.
माझ्या सुख याशिवाय, संताशिवाय या जगात तरणोपाय नाही. है संत दुनिया में जगे, तब ही रही दुनिया खड़ी, इनके प्रतापों से अभी तक नहीं नीचे पड़ी. कितना पाप है जगत में अंदाज के बाहर चला, पर संत योग के पुण्य से यह जग अभी तक ना ढला. म्हणून मायबाप हो, आपण भाग्यवान आहोत. इकडे शामराव बाबा, इकडे अनेक संत आहेत आपल्या भोवताल आणि या ठिकाणी घंटी बाबा आहेत. आपण भाग्यवान आहोत, त्यामुळे आपण याचा लाभ घेतला पाहिजे. आणि कीर्तन भजनाशिवाय या ठिकाणी जगात तरणोपाय नाही, हे मात्र आपण लक्षात ठेवलं पाहिजे. एवढं बोलतो, सर्व नमस्कार करतो आणि बाईंनी या ठिकाणी येऊन आम्हाला प्रबोधन केलं आणि फार चांगली गोष्ट झाली. आम्ही भाग्यवान आहोत आणि तुम्हाला सुद्धा घंटी बाबाचं दर्शन झालं. घंटी बाबा आपल्याला असंच या जीवनात फार मोठं कार्य करण्याची शक्तिबुद्धी देवो आणि आमच्या मंडळाकडून सुद्धा असंच कीर्तन भजनात कमी जरी लोक आले तरी मात्र कीर्तन.